राज्य मंत्रिमंडळाचं बहुप्रतीक्षित खातेवाटप 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे गृह आणि सामान्य प्रशासन, ऊर्जा, विधी व न्याय आणि माहिती जनसंपर्क ही खाती असतील. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे नगरविकास खात्यासह गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे वित्त आणि उत्पादन शुल्क ही खाते असणार आहे. तर महसूल खातं हे चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलं आहे. इतर कोणत्या आमदारांच्या वाट्याला कोणतं मंत्रिपद आलं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहेत वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. सरकार स्थापनेनंतर एका महिन्याच्या विलंबनानंतर अखेर राज्यातील खातेवाटपाला मुहूर्त लागलाय. त्यामध्ये Devendra Fadnavis यांच्याकडे गृह, ऊर्जा, law and judiciary, Eknath Shinde यांच्याकडे नगरविकास आणि गृहनिर्माण, तर Ajit Pawar यांच्याकडे नेहमीप्रमाणे अर्थ आणि राज्य उत्पादन, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, त्यामध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे, हसन मुश्रीफ यांच्याकडे मेडिकल अँड एज्युकेशन, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री, गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, त्यामध्ये विदर्भ, तापी आणि कोकण, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणीपुरवठा आणि स्वच्छता, गणेश नाईक यांच्याकडे वनमंत्री, दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, संजय राठोड यांच्याकडे जलधारणा, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, मंगलप्रताप लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा, जयकुमार रावल यांच्याकडे मार्केटिंग आणि प्रोटोकॉल, पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल, त्याचबरोबर ॲनिमल हजबंडरी, अतुल सावे यांच्याकडे OBC, dairy विकास आणि रियुजेबल एनर्जी, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन आणि खनिकर्म, तर ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्याकडे सांस्कृतिक कार्य आणि IT, Dattatray Bharne यांच्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास, आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास, शिवेंद्रसिंह भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, तर ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी, तर जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास, नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे यांच्याकडे टेक्स्टाईल, संजय सिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन, भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन आणि मिठागर जमीन विकास, मकरंद जाधव यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन, नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार, बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, प्रकाश आंबेडकर यांच्याकडे आरोग्य खात्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. सोबतच माधुरी मिसाळ यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, मेडिकल एज्युकेशन, अल्पसंख्याक विकास, आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ, कृषी, मदत व पुनर्वसन, कायदा आणि न्यायालय, कामगार, तर पंकज भोयर यांच्याकडे गृह, त्यामध्ये ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण आणि सहकार, त्याचबरोबर खनिकर्म, त्याचबरोबर मेघना बोर्डीकर यांच्याकडे साकोरे, आरोग्य, पाणी पुरवठा, ऊर्जा, महिला व बालविकास, इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन आणि माती व जलधारणा, त्याचबरोबर योगेश कदम यांच्याकडे गृह, त्यामध्ये शहरी, महसूल, अन्न व नागरी पुरवठा, ग्रामविकास, अन्न व औषध प्रशासन खात्याची राज्यमंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. Mahayuti च्या मंत्रिमंडळाच्या विस्तारावेळी अनेक दिग्गजांना मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यानं राज्याच्या राजकारणात खळबळ झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता खातेवाटपातही अनेक प्रमुख नेत्यांना डावलल्यानं Mahayuti त पुन्हा धुसगुस होते का अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.